माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिषासुराच्या जन्माचा वृत्तांत बघणार आहोत. या महिषासुराला देवीनं नऊ दिवस युद्ध केलं आणि मारलं. हा महिषासूर कोण होता, कुणाचा मुलगा होता आणि देवीनं त्याला का मारलं, याचा पूर्ण वृत्तांत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दनूला दोन मुलं होते, रंभा आणि कुरंभा. हे दोन मुलं बरेच वर्ष झाले पण ह्यांना काही संतान होईना झालं. संतान होत नाही म्हणून संतान प्राप्तीसाठी ही दोघंही रंभा आणि कुरंभ तपश्चर्या करू लागले. रंभ जो होता तो एका वडाच्या झाडाखाली बसून होम हवन करून अग्नी पेटवून अग्निदेवाला शांत करण्यासाठी तपश्चर्या करू लागला. कुरंभ जो होता तो पंचगंगेच्या तीरावर पाण्यामध्ये उभा राहून संतान प्राप्तीसाठी तप करू लागला. ही तपश्चर्या ह्यांची वाढू लागली. ते इंद्राला कळालं आणि इंद्राने कुरंभ जो पाण्यामध्ये तप करत होता त्या पाण्यामध्ये इंद्रानं मगरीचं रूप धारण केलं आणि कुरंबाचा पाय पकडला. आणि पाय पकडून त्याला पाण्यात बुडवून मारून टाकलं. जेव्हा ही कुरंब वारला तेव्हा रंभाला कळालं, परंतु ह्या कुरंबाला इंद्रानं मारले ही बातमी जेव्हा रंभाला कळाली तेव्हा मात्र त्याला क्रोध आला. क्रोध अग्नीने तो जळफळू लागला आणि अग्निदेवाला विनंती करू लागला आणि अग्नीमध्ये क्रोधाच्या भरामध्ये आपल्याच जटा धरल्या आणि आपलंच मुंडकं खुडून अग्नीत टाकण्याच्या तयारीत तो होता. तेवढ्यामध्ये अग्निदेव प्रगट झाले आणि म्हणू लागले, ए मूर्खा, काय करतोस? अरे स्वतःचंच मुंडकं अग्नीत टाकायला तयार झालेला आहेस, ह्याच्यातून तुला काय साध्य होणार आहे? तो म्हणू लागला, माझा भाऊ कुरंब याला इंद्राने मारलं. तेव्हा अग्निदेव म्हणाले, कुरंबाला इंद्राने मारलं म्हणून तू आत्महत्या करतोस, तर आत्महत्या करणं हे महापाप आहे, तुला माहीत नाही का? आणि तू जर आत्महत्या केलीस तर त्याच्यातून तुला कोणता लाभ होणार आहे? आत्महत्या करू नकोस, तू वरदान माग, तुला काय मागायचं ते. तेव्हा रंभ म्हणू लागला, मला त्रिविजयी असा पुत्र व्हावा, ज्याला कोणीच हरू नये, सर्वत्र ज्याला विजय प्राप्त होईल असा पुत्र व्हावा, देवांना सुद्धा जिंकता यावा असा बलशाली पुत्र मला द्या. तेव्हा अग्निदेवानं तथास्तु म्हटलेलं आहे. आणि तथास्तु म्हटल्यानंतर हा रंभ आपल्या मित्राकडं गेला आणि मित्राकडं गेल्यावर तिथे एक म्हैस होती. त्या म्हैशीवरच अर्थ झाला, अनुरक्त झाला. त्या म्हैसच त्याला आवडली आणि म्हैशीबरोबर समागम केला आणि त्यापासून एक पुत्र झाला. त्याला शिंग होते आणि हा म्हैशीसारखाच होता. हा पुत्र विजयी होता, पण त्याने सर्व देवावर विजय मिळवला. दहा हजार वर्षे त्याने तप सुमेरू पर्वतावर जाऊन तपश्चर्या केली आणि कुठंच माझा पराभव होऊ नये, सर्वत्र विजय प्राप्त व्हावा असं ब्रह्मदेवाकडून वरदान मागून घेतलं. ब्रह्मदेवाकडून आणखीन एक वरदान मागून घेतलं त्यांनी. ते म्हण तो म्हणू लागला की मला अमर होण्याचं वरदान द्या. या जीवनामध्ये जन्मल्यानंतर सर्वात जास्त भीती जर कशाची असेल तर ते मृत्यूची असते आणि मला मृत्यूच येऊ नये असा वर द्या. तेव्हा ब्रह्मदेवानं सांगितलं, जन्मला तो मरणारच, दिसे ते नासे, नासे ते पुन्हा दिसे. म्हणून हा जो देह प्राप्त झाला तो नाशवान देह आहे आणि हा काळाच्या जबड्यात जाणारच आहे. मीही अमर नाही. किती जरी आयुष्य असलं तरी आयुष्याच्या शेवटी काळाच्या जबड्यात जायचंच आहे. म्हणून अमरतेचं वरदान मी देऊ शकत नाही, दुसरं वरदान माग असं ब्रह्मदेवाने त्या महिषासुराला सांगितलेलं आहे. तेव्हा महिषासुर म्हणू लागला, मला कोणाकुणच मृत्यू येऊ नये, मनुष्य, देव, दानव, यक्ष, किन्नर कोणाकुणच मला मृत्यू येऊ नये. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, महिषासुरा, तुला कोणाकोण मृत्यू येणार नाही, पण तू एक मागणं मागायचं विसरलास का? तुला आठवण करून देतो, स्त्रीकून मृत्यू येऊ नये असं वरदान तू मागितलं नाहीस. तेव्हा तो महिषासूर म्हणू लागला, पितामह, स्त्री मला मारील असं तुम्हाला वाटतं का? स्त्री तर अबला असते, बलहीन असते आणि माझ्यासारखा बलशाली राजाला, बलशाली ला मारू शकणारी ही अबला स्त्री कशी मारू शकेल? मला स्त्रीची अजिबात भीती वाटत नाही आणि माझ्यासारख्या बलवानानं स्त्रीकून मृत्यू येऊ नये असं वरदान मागणं सुद्धा अपमानास्पद आहे. स्त्रीला मी कमी समजतो, स्त्रीला मी कमी लेखतो असं हा महिषासूर म्हणू लागलेला आहे. आणि ब्रह्मदेवाने त्यानं मागितलं ते वरदान दिलं, परंतु त्याच्या लक्षात आलं नाही स्त्रीला कमी कोणीच लेखू नये. स्त्री ही कमी नसते तर सर्वांना पूजनीय असते.
प्रत्येक पुरुषाचा जन्म जो होतो तो स्त्रीच्या उदरातूनच होतो. बहीण म्हणून स्त्रीच असते आपल्याला साथ देणारी, सल्ला देणारी, प्रेम करणारी व हस्त प्रेमाचा हस्त पाठीवर ठेवणारी सुद्धा एक स्त्रीच असते. जीवनसंगिनी, जीवनभर साथ देणारी पत्नी म्हणून जी असते ती सुद्धा स्त्रीच असते. म्हणून स्त्रीला कमी लेखू नये. स्त्री का आह्वान मत करो यारो, स्त्री है रतन की खान, जिसके पेट में पैदा हुए राम, लखन और हनुमान. जेवढे जेवढे ह्या जगामध्ये पुरुष जन्मले तेवढे सगळे स्त्रीच्याच पोटातून जन्मलेले आहेत. म्हणून स्त्रीला कमी लेखू नये. पण या भस्म ह्या महिषासुरानं स्त्रीला कमी लेखलं आणि विजयी होऊ लागला. देवांना त्रास देऊ लागला. देवाबरोबर युद्ध करून इंद्राला त्याने बंदीत टाकलं, सर्व देवाला बंदिस्त केलं. देव कड्या कपारामध्ये जाऊन लपून बसले आणि या बलशाली देवाचं राज्य घेतलं ह्याने आणि राज्य करू लागला. सर्व देव चिंतित होते काय करावं म्हणून. सर्व देव एकत्र आले आणि विचार केला आणि ह्याला स्त्रीकून मरण येऊ शकतं, आपल्या हातानं हा मरणार नाही, ह्याला ब्रह्मदेवानं वरदान दिलेलं आहे. हे सर्वांनी चर्चा करून सर्वांनीच आपली आपली शक्ती एक वटायची आणि एक स्त्री निर्माण करायची असा विचार केला. आपल्या आपल्या ज्या देवाच्या स्त्रिया होत्या त्यांनाही सर्व देवांनी बोलून सर्व देवपत्न्यांची शक्ती एकत्र केली आणि त्याच्यापासून बलशाली अशी अत्यंत सुंदर अशी स्त्री निर्माण केली. आणि हीच स्त्री पुन्हा त्या महिषासुराकडे गेलेली आहे. त्या महिषासुराला युद्धाला ललकारलं तेव्हा महिषासुरानं ह्या देवीकडं ही देवी निर्माण केली, या देवीकडं लग्नाची मागणी घातलेली आहे. देवी, तू सुंदर आहेस, तू नाजूक आहेस आणि तुझ्या हातामध्ये शास्त्र शोभत नाहीत. तू प्रेम करावंस, माझ्यासारखा बलशाली राजा तुझा स्वीकार करायला तयार आहे, तू माझ्याबरोबर लग्न कर असा निरोप पाठवला. तेव्हा देवी त्याला म्हणाली, अरे मी काय मूर्ख समजलंस का मला तुझ्यासारख्या रेड्याबरोबर लग्न करायला? कोणतीच शहाणी स्त्री तुझ्यासारख्या रेड्याबरोबर विवाह करणार नाही, माझ्याबरोबर युद्ध कर असं म्हणून त्या राक्षसाला, त्या दैत्याला डवसलेलं आहे, क्रोध आणलेला आहे. आणि ह्या देवीनं त्या महिषासुराबरोबर युद्ध करून स्त्रीच्या हातानंच हा महिषासूर मारला गेला. स्त्रीला कमी लेखलं आणि स्त्रीच्या हातानंच मारला गेला. ह्या देवीनं नऊ दिवस ह्याच्याबरोबर युद्ध केलं आणि ह्याला मारलेलं आहे. अशा प्रकारे ह्या महिषासुराचा वध ह्या मंगल मातेनं केला. अशी ही देवीची कथा आहे. एक कौशिकीची कथा पण बघितली आणि ही लक्ष्मीची कथा सर्वापासून सर्व देवांच्या शक्त्या एकवटून झालेली ही महालक्ष्मी, हिचा हा वृत्तांत ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.